शिरोळ येथील यशवंत अण्णा काळे यांच्या राहत्या घरात शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता आग लागली. आग लागली असल्याची वर्दी मिळताच कुरुंदवाड फायर स्टेशनच्या अग्निशमन दलाने तत्परतेनं बचाव कार्य सुरू केलं. अग्निशमन वाहन आणि कर्मचारी नितीन संगपाळ, करण आलासे, हेमंत वायचळ, दिग्विजय देसाई यांचा स्टाफ 11 वाजता घटनास्थळी पोहोचला. आग लागलेल्या घरावर होजरील आणि होजच्या साह्यानं पाणी मारून आगीवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. 4 तासांच्या अथक परिश्रमानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणली आणि पुढील अनर्थ टळला. अग्निशमन दलाच्या युद्धपातळीवरील कार्यामुळे मोठी आपत्ती टळली. तथापि या आगीत यशवंत अण्णा काळे यांच्या संपूर्ण घराचं आणि संसारिक साहित्य असं एकूण 10 ते 12 लाखांचं नुकसान झालंय. आग लागण्याच्या कारणाबाबत अद्याप तपास सुरू आहे. यशवंत अण्णा काळे आणि त्यांच्या कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून आजच्या घटनेनं कुटुंब उघड्यावर आलंय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत आग विझवण्याचं काम अग्निशमन दलाचं सुरूच होतं.